माझा सुरुवातीपासून आग्रह राहिला होता की महायुती म्हणून लढावं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची त्याला संमती होती मात्र कुठे माशी शिंकली माहिती नाही याचा विचार अजूनही त्यांनी करावा अशी प्रतिक्रिया आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे त्याचा भान ह्याच्या पूर्वीच ठेवायला पाहिजे होतं आमची महायुतीचे या ठिकाणी महायुती म्हणून लढवलं गेले असते तर ही परिस्थिती निर्माण झाली नसते त्याच्यामुळे माझा सुरुवातीपासून आग्रह राहिलेला होता की महायुती म्हणूनच आपण लढवलं पाहिजे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचीसुद्धा त्याला संमती होती आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचीसुद्धा संमती होती पण कुठे माशी शिंकली माहिती नाही ते स्वतः पालकमंत्री आहेत त्याच्यामुळे त्यांनी तर याच्यामध्ये पुढाकार घ्यायला पाहिजे होता कारण स्वतः मी आमदार म्हणून गेली वर्षभर त्यांच्यामागे ठामपणे उभा आहे आणि त्याच्याचबरोबर निलेशीसुद्धा त्यांच्याबरोबर ठामपणे उभे होते एवढं चांगलं कोऑर्डिनेशन जिल्ह्यामध्ये होत असताना निवडणुकासुद्धा एकत्र लढवल्या ते वातावरण तसंच पुढे टिकण्यासाठी मदत झाली असते आणि याचा विचार अजूनही त्यांनी करावा असं मला वाटतं आणि आम्ही नेहमीच याबाबत फ्लेक्झिबल आहोत आम्ही कुठल्याही पदांची अपेक्षा ठेवलेली नाही आहे केवळ महाराष्ट्रामध्ये महायुती भक्कम आहे तशी ती कोकणामध्ये स्व राहावी जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं तो शिवसेना आणि कमळ चिन्ह असलेले ध्वज हे तेवढ्याच आणि राष्ट्रवादीमध्ये अजित पवार जींच्या नेतृत्वाखाली असलेली राष्ट्रवादी काँग्रेस यांनी एकत्रितपणे आपला भगवा या ठिकाणी फडकवावा अशीच आमची सार्थ अपेक्षा आहे आणि अजूनही वेळ गेलेली नाही अजूनही त्यांनी त्याचा विचार करावा असं मला वाटतं